हा हा बस बस बस, मला न ग वाढू. त्याला वाढ, त्याला त्याच पोट भर. शरीर यष्टी बघ कशी आहे. ए दिसतंय लाकडावानी आणि खातय माकडावानी. आणि सहा एकरची जमीन फुकून खाल्ली माझी, अजून ढेकर नाही दिला.
अ, ब-
हे बघ हे बघ, मुद्दाम करतोय तो मुद्दाम.
गप जावा की.
हा जेवतोच आहे. वाड ग पिठलं जरा सुमे. काय ग सुमे, तुझं मंगळसूत्र कुठे? काय रे भाड्या, हिचं मंगळसूत्र बी इकून खाल्लंस होय रे? अरे तू माणूस आहेस का सैतान? उद्या मला बी इकून खाशील.
मी मज विकीन, पण कोणी घेणार आहे का?
कपर गाडवीच्या. सुमे तुला सांगतो, माझं चुकलं. अगं याची पहिली बायको बाळणपणात गेली, नुसती गेली नाही तर रेडकू पदरात टाकून गेली, तरी सुद्धा मी तुझं लगीन लावलं याच्याशी. सुमे मला माफ कर, वाण्यानं मार मला सुमे, मला माफ कर.
बाद झालं, बाद झालं, पिटल्यात पडताना बाद झालं.
डोसकं फिरू नको, समजला का?